नमस्कार, सांगावावर आपण पाहतोय ठळक बातमी. जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलामुलींना आधुनिक तंत्रज्ञानासोबत शिकता यावे, स्मार्ट मल्टीमीडियाचा आनंद घेता यावा, टेक्नॉलॉजीसह हसत खेळत ज्ञान ग्रहण करता यावे म्हणून इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्डचे अनावरण आज sonagiri येथे करण्यात आले. Dharashiv जिल्ह्यातील Bhoom तालुक्यामध्ये असलेल्या sonagiri येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Dharashiv जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्यातर्फे इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड भेट देण्यात आला. नवीन वस्तू, नवीन तंत्रज्ञानाचा आपल्या शाळेत वापर होत असल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. sonagiri ग्रामस्थ आणि जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी या इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्डची भेट स्वीकारली. या प्रसंगी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सौ अर्चनाताई दराडे, तालुका प्रमुख सौ वर्षाताई डोके, संघटक सौ अश्विनीताई भगत, उपतालुका प्रमुख सौ सविताताई भोरे, गावचे शाखा प्रमुख महादेव कुठे, प्रल्हाद कुठे, पंडित मारकड, युवा सेना प्रमुख कृष्णा कुठे, अनिल कुठे, शरद कोकरे, sonagiri शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सौ अर्चनाताई दराडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री भोंग सर यांनी केले. शाळेला दिलेली इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्डची ही भेट विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये गोडी आणि इंटरेस्ट निर्माण करणारे असून शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी काळासोबत चाललं पाहिजे असे मत शिवसेना शाखा प्रमुख महादेव कुटे यांनी Sangava न्यूजशी बोलताना व्यक्त केले.